कार्यसम्राट महेंद्र थोरवे पुन्हा एकदा आमदारपदी विराजमान झाले. यावेळी विरोधकांचा घेरा मजबूत होता आणि त्यामुळेच ही लढत ही अगदी चुरशीची झाली. त्यांच्या या विजयात अनेक किमयागारांचा मोलाचा वाटा आहे, परंतु या सर्व किंगमेकर मंडळींशी समन्वय साधून निवडणूक काळात त्यांना एकाच छताखाली एकाच विचारधाराने काम करण्यास प्रवृत्त करणारे रिअल किंगमेकर म्हणजे कर्जत नगरपरिषदेचे कार्यसम्राट नगरसेवक, चाणक्य ॲडव्होकेट, संघर्ष योद्धा, हजारो लाखो युवा नेतृत्वांचा जीव की प्राण संकेतजी भासे. संकेतजी भासे म्हणजे हजारो कार्यकर्त्यांचा आधारस्तंभ आणि जणू काही आमदार महेंद्र थोरवे यांची सावलीच. संकेतजी भासे हे आमदार महेंद्र थोरवे यांचे सख्खे भाचे असून सुद्धा त्यांच्या स्वभावात असलेला नम्रपणा हा सर्वांनाच अचंबित करणारा असतो. कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांचे बॅकबोन, गोरगरिबांचे कैवारी, करोना काळात ऑक्सिजन दूत म्हणून ओळख निर्माण करणारे, नागरिकांच्या सामाजिक तसेच वैयक्तिक समस्या ताबडतोब सोडवण्यासाठी दिवस असो की रात्र न बघता मदतीला हक्काने धावून येणारे शांत, संयमी आणि राजकारणापलीकडील व्यक्तिमत्व, दमदार नगरसेवक ॲडव्होकेट संकेतजी भासे यांना आपलं रायगड यूट्यूब चॅनलतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.